तू माझ्या फ्रेम मध्ये दोन मिनटं देना जरा बसली थोडा रेडी रेडीच करा रस्त्यावरचा एक सर्वसाधारण रस्त्यावरचा कार्यकर्ता खासदार बनू शकतो हे आज जे उदाहरण आहे ते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्यामुळे महाराष्ट्राला कळलेलं आहे एक शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री झाला एक रिक्षाचालक मुख्यमंत्री झाला त्याच मुख्यमंत्र्यांनी एक झोपटपट्टीत काम करणारा विद्यार्थी चळवळीत काम करणारा रस्त्यावरच्या कार्यकर्त्याला आज दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये जाण्याची जी संधी दिलेली आहे एक मोठं उदाहरण ह्या महाराष्ट्राला आहे आणि तरुण पिढी राजकारणापासून अलिप्त राहू पाहते त्यांना एक दिलासा देण्याचं कामसुद्धा यामुळे मिळालेलं आहे कारण रस्त्यावरती आणि लोकांसाठी काम केलं एक तर सर्वसाधारण कार्यकर्ता सुद्धा खासदार बनू शकतो याचं एक उदाहरण पूर्ण महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम तरुणांना दिशा देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी केलेलं आहे मी सुरुवातीच्या काळात भारतीय विद्यार्थी सेनेचं से काम करत असताना माननीय ने राजसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी ने काम केलेलं आहे ठाण्यामध्ये नेतृत्व करण्याची संधी मला रासाहेबांनी दिलेलं आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी आंदोलनं केलेली आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या ज्यावेळी आंदोलनं केली अनेक बाका प्रसंग माझ्यावरती आले त्यावेळी रासाहेबांनी पाठ थोपटलेली आहे आणि त्याच्या त्या शाबासकीच्या कौतुकाजवळच मी यापुढे गेलेलो आहे आणि आज खूप आनंद झालेला आहे की ज्या माणसाच्या हाताखालून आम्ही काम करायला सुरुवात केली त्या माणसांची आशीर्वाद घेण्याकरता मी या ठिकाणी सभा ही प्रचाराला दिशा देण्याचं काम करत असते लोकांमध्ये चैतन्य आणि कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य जागवण्याचं काम करत असते त्याच्यामुळे मागणी केली सर आपण जर बघितलं रात्री तीन उमेदवारांनी त्या ठिकाणी भेटी नाहीतर उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काही भाजप हे नाराज देखील झाले अशी चर्चा नाही नाही अजिबात नाही आजही धर्मेंद्र आघन दिगे साहेबांच्या प्रतिमेला जेव्हा मी पुष्पहार अर्पण केला तेव्हा माननीय निरंजनजी हे संजय वाघुले भारतीय जनता पार्टीचे सर्व ठाण्यातील नगरसेवक त्या ठिकाणी उपस्थित होते असं काही नाही आहे ही उगंच कथोकथित बातम्या कोण पसरवत असेल पण अशी परिस्थिती नाही आज चार वाजता माननीय बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब स्वतः सर्व जिल्ह्यातील पदाधाऱ्यांची बैठक आहे गेले दोन दिवस ठाण्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठक आहे आणि त्यांच्या ऑलरेडी चौकसभासुद्धा प्रत्येक शहरामध्ये प्रत्येक विधानसभेमध्ये सुरू आहे असं काही नाही आहे सर्वजण एकत्रचं वातावरण आहे की मला वाटत नाही आज़, की जे उमेदवाराने नाव दिलं आहे त्या उमेदवारासाठी आम्हीच पत्रकं वाटलेली आहेत त्यांचे रॅलीज आम्हीच केले आम्हीच झेंडे लावलेले आहेत त्यामुळे आम्हाला काही त्याचं आव्हान वाटत नाही आहे कारण ठाण्यामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांचं प्रचंड असं एकशे पासष्ट दिवस ते उस्थी तो तो काम करत असं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांचं काम ठाण्यामध्ये बोलतं आहे ठाणं बदलतं आहे ठाणेकरांना माहिती आहे नरेंद्र मोदी साहेबांची जे काय पंतप्रधान पदाची हॅट्रिक करायची त्याकरता लोक उत्सुक झालेले आहेत त्यामुळे आम्हाला काही त्याचं वाटत नाही आहे की एक हाय प्रोफाईल नेता या विरुद्ध एक सर्वसाधारण रस्त्यावरचा कार्यकर्ता अशी ती लढत आहे आणि कार्यकर्ता नक्कीच जिंकणार ठाणे लोकसभेचे उमेदवार नरेशजी मस्के साहेब आणि त्याचबरोबर तुम्ही कल्याणमधून आज दोघांचीही जी आहे ही उमेदवारी फॉर्मली जाहीर झाली आणि राजसाहेबांचा आशीर्वाद घेण्यासाठी जो आहे ते आम्ही इथे आलो आहे आणि त्यांनीही जे आहे भरभरून आशीर्वाद दिलेला आहे येणाऱ्या काळामध्ये त्यांची सभा देखील जी आहे ठाणे आणि कल्याण लोकसभेसाठी आणि त्यांचं सहकार्य जे आहे पहिल्यापासून आहे प्रेम आहे कशाप्रकारे शुभेच्छा दिल्या राज ठाकरे यांनी किती सभा घेतील आपण काही बोलले ते आता ठरवतील ते राजसाहेबांचा किती त्यांचा पक्ष पत्रवे त्यांना सभा घ्यायच्या त्या पण त्यांच्या सभेने जे आहे ते नक्की असं भास्कर साहेब म्हणाले की प्रचारात जे आहे दिशा देण्याचं काम राजसाहेब करतात आणि राजसाहेबांचे विचार जे आहे ऐकण्यासाठी जे आहे हे सगळ्यात जास्त जे आहे तरुण पिढी जे आहे ही पुढे येते होते आणि त्यांचे विचार जे आहे हे ऐकण्यासाठी आम्ही देखील शोधत आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आमचे वोटर जे आहेत आमचे मतदार जे आहेत नागरिक जे आहेत आणि नक्कीच राजसाहेब या महायुतीला त्यांनी बिनशर्त पाठिंबा जो आहे हा दिलेला आहे कुठलीही अपेक्षा न करता महायुतीकडून तर मला वाटतं मोठ्या मनाने जे आहे राजसाहेब जे महायुतीकडून जोडले गेलेले आहेत आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाकडे पाहून त्यांचं काम पाहून जे आहे हे राजसाहेबांनी महायुतीला पूर्ण पाठिंबा दिला आता पूर्ण ताकदीने जे आहे हे मनसेचे कार्यकर्ते ऑलरेडी जे आहे हे ग्राउंड लेवलवरती कामाला लागलेले आहेत आता राजसाहेब देखील जे आहे त्यांच्या प्रचाराच्या प्रचाराने मोठी ताकद जी आहे ती महायुतीच्या उमेदवारांच्या मागेची आहे ती उभी करते महायुतीमध्ये शिवसेनेला बावीस जागा मिळाव्यात म्हणून सगळे आग्रही होते आता तेरा चौदा जागेवर तुम्ही समाधानी आहात तुम्हाला अजूनपर्यंत राज्य पंधरा जागा ज्या आहेत हे शिवसेना जी आहे ती लढते मला वाटतं काही पॉलिटिकल अॅनालिस्टनी जे आहे आठ जागा नऊ जागेवरती जे आहे शिवसेना लढेल असे भाकीत केले होते पण आज महायुती जे आहे त्या महायुतीमध्ये शिवसेना हा पक्ष जो हो आहे तो पंधरा जागा जे आहे ह्या हा महाराष्ट्रामध्ये लढवतो आणि मला वाटतं नंबरपेक्षा ही महायुती जी आहे आयडिओलॉजीवरती आणि विचारांवरती प्रस्थापित झालेली आहे महाराष्ट्राच्या हितासाठी जी आहे ती महायुती निर्माण झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या काय हिताचं आहे लोकांच्या काय हिताचं आहे जे काम जे आहे सरकार गेले दोन वर्ष करते आणि हे नंबर्स जे आहे मला वाटतं नंबर्सने काय फरक पडत नाही तरीही सगळ्यांचे भाकीत बाजूला ठेवून पंधरा जागा जे आहेत ते शिवसेना लढवते त्यातल्या जास्तीत जास्त जागा जास्त ज्या आहेत ह्या कशा निवडून येतील याच्यासाठी महायुतीचे सगळे कार्यकर्ते शिवसेनेचे असतील भारतीय जनता पार्टीचे असतील राष्ट्रवादीचे असतील मनसेचे असतील इतर आर पी आयचे आण असतील आणि त्याचबरोबर महायुतीचे सर्व नेते माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील अजितदादा असतील हे सगळे लोक आणि आता राजसाहेब ठाकरेसुद्धा हे सगळे नेते जे आहेत हे महायुतीचे या महाराष्ट्रातील सर्वच्या सर्व जागा कशा जिंकतील जिंकता येतील त्याच्यासाठी जे आहे हे कामाला लागलेले आहेत प्रचार सुरू आहे आणि या महायुती जी आहे या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जागा ज्या आहेत या निवडून येऊन आणि राष्ट्रवादीमध्ये सर्वात जास्त मतदारसंघ बघायला गेला कल्याणमध्ये आहे आणि आता मनसेची देखील आता महामेळावा पार पडणार आहे त्यासाठी मला वाटतं ताकद जी आहे ही मनसेची सगळ्याच ठिकाणी एम एम आरिजन असेल मुंबई असेल तर आता मेळावा देखील माझ्या मतदारसंघामध्ये आहे मनसेचं स्पेशली अरेंज केलेला सर्व कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत आणि नक्कीच ताकद जी आहे ही महायुतीची वाढलेली आहे त्याच्यामुळे कल्याण मतदारसंघामध्ये जे आहे ती एक मोठी ताकद जी आहे ही सगळ्यांच्यामुळे या सर्व पक्षांमुळे जे आहे ती वाढलेली आहे आणि कल्याण लोकसभेमध्ये जे आहे एक मोठं मताधिक्य जे आहे ते यावेळेस महायुतीच्या उमेदवारावर मिळेल शेवटच्या घरी आपली उमेदवारी असेल महेश मुस्करी त्याची उमेदवारी जाहीर झाली तर त्याचा काही विपरीत परिणाम प्रचारावर किंवा निकालाकडेच वाटला प्रचार बघा महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता जो आहे कोणाला तिकीट मिळेल हे न विचार करता महायुती तिथे कसे जिंकेल आणि महायुतीचा कॅन्डिडेट कसा जिंकून येईल त्याच्यासाठी ऑलरेडी प्रचार जो आहे गेले एक महिना दीड महिन्यापासून सुरू झालेला आहे आणि मला वाटतं आता फक्त कॅन्डिडेटचं जे आहे फॉर्मॅलिटी जी आहे बाकी होती कॅन्डिडेटच्या अनाऊन्स करण्याची ती देखील आता पूर्ण झालेली आहे आणि मला वाटतं महायुतीचं काम जे आहे हे ठाणे जिल्ह्यामध्ये मोठा आहे शिवसेनेचा असेल भारतीय जनता पार्टीचा असेल राष्ट्रवादी मनसे सगळ्यांची ताकद मोठी आहे गेले अनेक वर्ष जे आहे युतीचा उमेदवार जो आहे तो इथून निवडून येतो ठाणे लोकसभा असेल कल्याण लोकसभा असेल तर ह्यावेळेस देखील एक रेकॉर्ड ब्रेक मार्जिनने जे आहे हे दोन्ही लोकसभा जे आहे ठाणे आणि कल्याण हे जे आहे हे मोठ्या मार्जिनने मोठ्या फरकाने जे आहे माहितीचे उमेदवार जे आहेत हे जिंकून येते थँक्यू